नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो मित्रांनो दोन हजार तेवीस वर्षे संपत आलेले आहे, पण दोन हजार तेवीस वर्षामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये शासनाचे जे नवीन निर्णय आलेले आहेत त्याच्याविषयी थोडक्यात माहिती मी तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमध्ये देणार आहे. कोणत्या कोणत्या योजना आल्या आहेत, निवृत्ती वेतन वाढ, अंगणवाडी भरती आणि इतर शासन निर्णय काय काय आले आहेत याची थोडक्यात माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो चला मग आपण व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, सर्वात प्रथम जो शासनाचा निर्णय येतो एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसचा, राज्यातील सर्व मिनी अंगणवाडीचे होणार श्रेणीवर्धन. एकात्मिक बाल विकास सेवेतील सर्व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता मिळालेली आहे. मित्रांनो, या अंगणवाडी केंद्राकरिता प्रत्येक एका याप्रमाणे तेरा हजार अकरा मदतीस पदे देखील भरण्यात येणार आहेत. प्रत्येकी पंचवीस अंगणवाडी केंद्रासाठी मुख्य सेविका आणि प्रवेशिका असे एकूण चारशे पाचशे वीस पदे निर्माण करण्यात येणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, अंगणवाडी मदतीना साडी व गणवेशाकरिता रक्कम त्याचप्रमाणे औषधोपचाराचे साहित्य संचलित दिले जाणार आहे. त्यानंतर आहे या श्रेणीवर्धनासाठी एकशे सोळा कोटी बेचाळीस लाख रुपये खर्च जी मान्यता झालेली आहे मित्रांनो. त्यानंतर आहे मित्रांनो, दुसरा मंत्रिमंडळ निर्णय एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसचा, अतिवृद्ध निवृत्ती वेतनधारकांच्या वेतनात भरीव वाढ. मित्रांनो, प शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या अतिवृद्धांच्या निवृत्ती वेतनामध्ये वाढ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षाच्या शासकीय निवृत्ती वेतनधारकांना मूळ वेतनात वीस टक्के वाढ, पंच्याऐंशी ते नव्वद वयोगटातील निवृत्ती वेतनधारकांना तीस टक्के वाढ आणि नव्वद ते पंच्याण्णव वर्ष वयोगटातील निवृत्ती वेतनधारकांना चाळीस टक्के वाढ आणि पंच्याण्णव ते शंभर वर्ष वयोगटातील निवृत्ती वेतनधारकांना पन्नास टक्के वाढ आणि शंभर वर्षावरील निवृत्ती वेतनधारकांना शंभर टक्के वाढ. हा निर्णय एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून अंमलात येईल. यासाठी दरमहा पंधरा कोटी रुपये इतका अतिरिक्त खर्च येणार आहे मित्रांनो. त्यानंतर आहे मित्रांनो, तिसरा मंत्रिमंडळ निर्णय सात डिसेंबर दोन हजार तेवीसचा, परिवीक्षा व अनुरक्षण संघटनेतील कर्मचाऱ्यांना शाश्वत प्रगती योजना. महाराष्ट्र राज्य परिवीक्षा व अनुरक्षण संघटनेतील कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत शाश्वत प्रगती योजना लागू करण्याचा मान्यता भेटलेली आहे. अनाथ, निराधार, बाल गुन्हेगार, भटके, भिक्षेकरी, रस्त्यावरील बालके अशा उपेक्षलेल्या, नाकारलेल्या स्वीकारून त्यांची काळजी घेण्याचे काम परिवीक्षा व अनुर अनुरक्षण संघटना करते. या संघटनेच्या वेतनासाठी शंभर टक्के अनुदान शासनाकडून जाहीर झालेलं आहे मित्रांनो. वर्ग तीन व चार मधील पदांना पदोन्नतीची संधी नसल्याने अनेक कर्मचारी एकाच पदावर कार्यरत आहेत. त्यामुळे बारा व चोवीस वर्षानंतरच्या लाभार्थी शाश्वत प्रगती योजना देण्याचा निर्णय आहे. यासाठी वीस लाख अठ्ठावीस हजार इतक्या निधीचा खर्च मान्यता भेटलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय आहे चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसचा, यात्रास्थळे तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजना. याच्यामधून मित्रांनो मंत्रिमंडळ निर्णय आलेला आहे. ग्रामीण भागातील यात्रास्थळे आणि तीर्थक्षेत्रांच्या विकासाचा कार्यक्रम आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने राबविण्यात मंत्रिमंडळाची मान्यता भेटलेली आहे. सध्या ग्रामीण भागातील यात्रास्थळांच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम ही योजना यापुढे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यात्रास्थळ योजना या नावाने राबविण्यात येऊन सध्याची दोन कोटी रुपयांची मर्यादा पाच कोटी रुपये करण्यात येईल. ग्रामीण भागातील तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम ही योजना यापुढे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजना या नावाने राबविण्यात येणार आहे. सध्याची पाच कोटीची मर्यादा पंचवीस कोटी रुपये इतकी करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसचा झोपडपट्टी पुनर्वसनातील सदनिका पाच वर्षानंतर विक्री करता येणार. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील लाभार्थ्यांना पाच वर्षाच्या कालावधीनंतर त्यांची सदनिका किंवा गाळा विकण्यास परवानगी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या ही कालमर्यादा दहा वर्षाची आहे. त्या अनुषंगाने झोपडपट्टी पुनर्वसन अधिनियमात सुधारणा करण्यात येणार आहे. मंत्रिमंडळ उपसमितीच्या शिफारशीनुसार पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या पुनर्वसित सदनिका किंवा गाळ्याचा ताबा मिळाल्यापासून सात वर्षाच्या कालावधीनंतर ती विकण्याची परवानगी दिली होती. सात वर्षाची प्रस्तावित तरतूद कमी करून पाच वर्षाची करण्याबाबत मागणी होत असल्याने शासनाने हा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो शेवटचा निर्णय आहे मंत्रिमंडळ सात डिसेंबर दोन हजार तेवीसचा पीडित महिला बालकांसाठी आता सुधारित मनोधैर्य योजना. बलात्कार, लैंगिक अत्याचार बळी पडलेल्या महिला आणि बालकांना अर्थसहाय्य व त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी सध्याच्या मनोधैर्य योजनेमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेतलेला आहे शासनाने. सध्या सध्याच्या मनोधैर्य योजनेत ॲसिड हल्ल्यातील पीडिताला अर्थसहाय्य दिले जाते. मात्र आता पेट्रोल, डिझेल, रॉकेल, स्वयंपाकाला गॅस अशा ज्वालाग्राही पदार्थाच्या हल्ल्यातील महिलांना देखील अर्थसहाय्य मंजूर करण्यात येणार आहे मित्रांनो. अनैतिक व्यापार प्रतिबंधनासाठी पोलीस धाडीतून सुटका करण्यात आलेल्या अठरा वर्षाखालील पीडितेस देखील मनोधैर्य योजनेचा लाभ मिळेल. पीडितांचे पुनर्वसन तसेच व्यावसायिक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सुधारित मनोधैर्य योजनेसाठी एक कोटी तेरा लाख रुपये इतक्या निधीत मान्यता भेटलेली आहे मित्रांनो. सुधारित मनोधैर्य योजनेत पीडितांना खालीलप्रमाणे आर्थिक सहाय्य मंजूर करण्यात येणार आहे. बलात्काराच्या अत्याचारात गंभीर इजा झाल्यास किंवा मृत्यू झाल्यास दहा लाखापर्यंत व बलात्काराच्या इतर प्रकरणात तीन लाखाची अर्थसहाय्य भेटणार आहे. त्यानंतर पोस्को अंतर्गत बालकावरील लैंगिक अत्याचार प्रकरणाची गंभीर इजा झाल्यास किंवा मृत्यू झाल्यास दहा लाखापर्यंत व बलात्कारास इतर प्रकरणात तीन लाखापर्यंत अर्थसहाय्य देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर ॲसिड हल्ल्यात चेहरा विद्रूप झाल्यास किंवा कायमचे अपंगत्व आल्यास दहा लाखापर्यंत आणि ॲसिड हल्ल्यात इतर प्रमा प्रकरणात तीन लाखापर्यंत अर्थसहाय्य देण्यात येणार. ज्वालाग्राही किंवा ज्वालशील पदार्थाच्या हल्ल्यातील पीडितांना विद्युत आल्यास किंवा कायमचे अपंगत्व आल्यास दहा लाखापर्यंत आणि ॲसिड हल्ल्याच्या इतर प्रकरणातील तीन लाखापर्यंत आर्थिक सहाय्य दिल्या देण्यात येणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिसेंबर महिन्यातील महत्त्वाचे शासन निर्णय, योजना, निवृत्ती वेतन वाढ, अंगणवाडी भरती आणि इतर शासन निर्णयाविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना देखील सेल शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.